जय मल्हार मित्रांनो. काय झालंय हाताला?
काय झालंय?
काय झालंय हाताला?
नाही.
काय झालंय? चावली का ती ना बोटाला चावली?
सकाळी.
मी कशाला चावले रे बाबा? मी कशाला चावू? चावली का तिनं? चावलं असेल, कारण तुम्ही गेलत ना बाहेर सकाळी, इथं हाताला लिपस्टिकचं डाग होतं.
कुठे काय तर
हा, सकाळच्या गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल मित्रांनो, हातावरती ओटाची निशाण होतं, लिपस्टिकचं निशाण होतं, छाप बसलं होतं, किस दिलेलं तिनं. आणि बोटाला चावली असेल तीच, तीच चावली असेल.
त्यातलं चाप खंजर घे.
कशाला खंजर? तुम्हाला घोपशीन मी खंजर. हे, हे, जे, जे, हे, हे. मग कशाला आलं? बॅग वगैरे भरत होतं ना सकाळी, मग इथं यायचं काय गरज आहे? काय जानूसाठी आले? मी आहे की जानूला बघायला, तुम्हाला कशाला यायचं गरज काय होतं? हा.
माझं गळ्यात पडत होतं.
हा, झोपते, माझ्यापाशी पण झोपती ती, तुम्ही नका शिकू ते.
तुला काय माहिती ते?
हा, मग घेऊन जायचं ना तिकडंच, कशाला यायचं सारखं सारखं रिटर्न रिटर्न? सकाळी गेलतं ना, मग इकडे यायचं काय गरज होतं? जायचं ना, कशाला यायचं? जानूसाठी नाही यायचं, नाही यायचं, नाही.
तुझं गेम सोड.
यायचं नाही. मी आहे त्यांच्यासाठी, पोरांसाठी मी आहे, मी आहे, तुमचं काय गरज नाही.
हात दुखलाय ग तो आज केली ना.
हा, मी आहे की त्यांच्यासाठी, मी कमी लेव हाय, मी जिवंत जुनं.
सकाळी सकाळी सकाळी.
मग जा की तिच्याकडं, इकडं यायचं काय गरज आहे? तुम्ही म्हटलं होतं ना रिटर्न येत नाही, तिच्याकडे गेलं तर आता रिटर्न येत नाही, बॅग वगैरे भरून जाते म्हणून म्हटलं होतं ना तुम्ही. मग तुम्हाला कोणी ये म्हटलं? आता सकाळी गेलं तर दिवसभर तिकडंच खपलं आणि संध्याकाळी इकडं कशाला यायचं घराकडं?
जानूसाठी आले ना.
नाही यायचं, यायचं नाही.
माझी जान आहे का?
यायचं नाही. जानू जानूला कशाला लागतंय तुम्ही?
दादा नको मला, जानू पाहिजे.
हां, दाद्या नको, मी आहे दोघांसाठी.
दादा घेऊन जा.
दोघांसाठी आहे मी.
जा तुझ्या गावाला.
जाते मी माझ्या गावाला, तुम्ही जावा तुमच्या गावाला. मी जाऊ दे अथवा न जाऊ दे, तुम्हाला काय करायचं आहे?
माझं घर इथंच आहे.
तुमचं घर कुठं आहे? मग जावा की, मग इकडं कशाला आला? इथंच आहे ना, मग जावा. इकडं दाखवतोय ना घर तिकडं बनून, मग जायचं. मग जाऊ, उठा उठा, इथं नाही बसायचं, माझ्या घरी यायचं नाही, जावा. जावा.
झोपते का ते? सकाळी जातो.
जावा.
सकाळी.
जावा.
सकाळी ना.
सकाळी नाही आता.
2 वाजता.
नाही, आता जायचं.
झोपतो आता.
बघू सकाळी.
मग जावा, उठा उठा इथलं.
जायचं आता.
ए नाही, आत्ताच जायचं.
सकाळी जातो की.
नाही, यायचं नाही. मी येऊ नको म्हणून सांगितलं होतं ना तुम्हाला? येऊ नको म्हणून सांगितलं होतं ना?
आता कोण तुझं बापूजी पैसे पैसे देते का?
हा.
मी आहे ना.
काय मी आहे ना?
त्याला पण समोर त्याला पण तुला काय चाललंय?
का?
गपचूप झोपायचं, गपचूप.
नाही, मला नाही चालत ते. तिला पण, मला पण. कोणाला? तिला तर एकटीला, मला तर एकटीला.
ते पण चांगले आहे गं.
कुठलं काय चांगली आहे? थोबड फोडेन दोघांचं तुमचं, थोबड फोडेन, थोबड थोबड.
तू आराम बसायचं घरी.
हा, मी कशाला आहे? नको मला आराम चाराम काहीच नको. तुम्ही जावा इथलं.
पोराला लई सोय देतो ना, त्यासाठी आराम घेतो.
हा, तुम्ही जावा.
सांभाळते नाही.
तुम्ही जावा इथनं, पहिलं जावा इथनं.
सांभाळते नाही.
काय नको आहे आम्हाला.
ते डॉक्टरचं.
मी आहे, मी आहे, मी आहे.
नाक.
पोरांना सांभाळायला मी आहे.
नको नको नको.
काय नको?
ते सांभाळतो ना मोबाईल येतो म्हणून सांभाळणार.
अहं, मी आहे, मी आहे. तुम्ही जावा इथून.
जाऊ.
उठा, तिच्या घरी जावा.
नको. त्याचे पप्पा असते घरी.
त्यांचे पप्पा असलं तर आम्ही काय करावं मग? नको, काय नको, जावा इथलं.
नाही जायचं.
जावा.
त्याला आणतो तिकडे कुठे दुसरं.
कशाला? हां, इथंच आणतो. थोबड फोडेन की दोघांचं धरून.
हं.
हे तो हे हे.
तू लग्न करून घ्यायचं.
जास्त बोलू नको, माझ्या पुढे शहाणपण दाखवू नको.
दोन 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 दोन, 200, 200.
200, 200 काय? 200?
2.
तू काय?
तू एक ते एक.
तू एक ते एक कशाला?
ज्या मी पोरं सांभाळते नाही.
काही गरज नाही. मी मेले नाही, मला होत आहे पोरांना सांभाळायचं.
दादा हो म्हणते का?
दाद्याला कशाला हो म्हणताय?
दादा पण ट्युशन घेते त्यांनी चांगलं.
काय नको. मी घेते की ट्युशन, मी घेते.
ट्युशन.
मी आहे. मी घेतले ट्युशन, तुम्ही नका शिकवू ते.
पण खाटा पण शिकवते खाट.
जाऊ, उठा इथलं पहिलं, उठा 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 उठा. मला कशा आ उठतं का नाही? उठ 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 इथनं, उठ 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 उठ. चला, निघा इथलं.
चल.
चल, निघ.
चल.
चला, निघा. चला, उठा बरं. ए उठ के बाबा, तू इथून उठ. उठ. ए चल, मलाच डोळे दाखवतो. हा, मलाच डोळे आहे. ए चल. मुंडकीवर दीन लपट.
बाबू.
जावा, उठा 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 रो. उठा म्हटलं ना, उठा म्हटलं तर उठायचं, जायचं इथलं. इथं नाही थांबायचं.
पाय टाकवर बाई. त्याला पाय टाकून झोपलं.
चॅनलला माझे नाही.
चला उठा.
जातो.
गेट आउट. उठ उठ. मी कशाला नाही.
आज तवाच करतो, उद्या सांगतो मी सकाळी.
जावा. आणा की जावा.
उद्या सकाळी.
आणा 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 की.
आता घरात घरात होते सगळं होते.
हा, जावा तिच्याकडे जावा, तिच्या घरी पडा कुत्र्यावानी.
आत्ता तुम्हाला फोन आले होते, ते बोललो मी.
कुत्र्यावानी तिच्याच घरी पडा, जावा.
पहाटे 4ला येतो म्हणजे कोण वाटलं. तवाच घेऊन येतो.
जावा. नाही, जावा.
तुला दाखवते की.
कुत्र्यावानी पडा तिच्या घरात, कुत्र्यावानी मागं लागा तिच्या.
ए कुत्र्यावर नाही ते. मी नाही.
जावा उठा. हे करत उठा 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 उठा.
ए तुझ्यापेक्षा चांगले आहे दोघं जण एकदम. ही होते का घरात लक्ष्मी होते. एक लक्ष्मी, अजून एक लक्ष्मी नको.
काय गरज नाही मला.
लक्ष्मी दोन लागते ना. ते ग सरस्वती म्हणते तर धनलक्ष्मी वनलक्ष्मी दोन दोन लक्ष्मी लागते ना घरात.
उठा इथलं.
असं म्हणून तीन लागते लक्ष्मी. अजून एक करू. हा.
तीन लक्ष्मी लागते तुम्हाला, अजून एक करू.
ते एक तो का तीन एक ते गला बरोबर होते. हा.
उठा पहिलं, उठा इथलं.